अकोला येथील हरिहर पेठ भागात सोमवारी दुपारी एकच दंगल उफाळली. झालेल्या तुफान दगडफेकीत या भागातील अनेक नागरिक जखमी झालेले आहेत. धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये ही दंगल उसळली असल्याचं कारण समोर येत आहे. तुफान दगडफेक झाल्यानंतर समाजकंटकांनी तीन मोटरसायकल आणि एक ॲटो जाळून टाकला. इतर सुद्धा भरपूर काही नुकसान झालं. त्याची माहिती पोलिसांना देणं सुरू आहे. या गंभीर प्रकारामुळे अकोला शहरातील परिस्थिती तणावाखाली आहे. झालेल्या दगडफेकीत अनेक नागरिक जखमी झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक व शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे ठाणेदार ठाणेदार गुन्हे शाखेचे ठाणेदार या ठिकाणी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तणावाची परिस्थिती हाताळली. सध्या परिस्थितीत पोलीस प्रशासनाच्या वतीनं शांतता असल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत आरोपी अटकेची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे. घटनेनंतर पोलिसांनी शहरातील प्रत्येक ठिकाणी चोख असा बंदोबस्त ठेवला. या दंगलीमधील दोषी असणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचं सत्र जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आणि अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केलं आहे. सध्या अकोला शहरात शांतता आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभयजी डोंगरे आणि शहरातील प्रत्येक पोलीस स्टेशनचे ठाणेदार यावर लक्ष ठेवून असल्याची माहिती आहे. Bureau report, J D Maharashtra news, Akola जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे.